New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीचा मार्ग कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी प्रत्यक्ष पाहणी करून आवश्यक त्या सूचना प्रशासनाला दिल्या. मुख्य मार्गावरून पंचगंगा नदी घाटापर्यंतच्या संपूर्ण मार्गाचे त्यांनी निरीक्षण केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही घरगुती गणेश विसर्जनानंतर सातव्या, नवव्या दिवशी तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी हजारो गणेश मूर्तींचं विसर्जन या मार्गावरून पंचगंगा नदीपात्रात केलं जातं. त्यामुळे वाहतूक सुरळीत राहावी, सुरक्षेची काटेकोर व्यवस्था व्हावी आणि कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी पोलीस विभागाने आगाऊ नियोजन सुरू केलं आहे. पाहणी दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड तसेच गावभाग, शहापूर, शिवाजीनगर व वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. जिल्हा पोलीस प्रमुखांनी मार्गावरील अडथळे दूर करण्याबाबत, गर्दी नियंत्रणाची उपाययोजना, पार्किंगची सोय आणि आपत्तीकालीन परिस्थितीत बचाव कार्य तात्काळ सुरू करण्याच्या तयारीबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी गुप्ता यांनी विसर्जन मिरवणुकीदरम्यान शिस्त आणि शांतता राखण्याचे, ध्वनी प्रदूषण टाळण्याचे तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्याचे आवाहन केलं. विसर्जनाच्या काळात वाहतूक व सुरक्षेसाठी पुरेशा संख्येने पोलीस कर्मचारी, वाहतूक नियंत्रण पथके व आपत्तीकालीन सेवांचे कर्मचारी तैनात करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. यामुळे आगामी गणेश उत्सवातील विसर्जन प्रक्रिया सुरळीत, सुरक्षित आणि आनंददायी पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
आगमन आहे, विसर्जन आहे, त्यांची आज मी इचलकरंजीला भेट दिलेली आहे. त्यांचं मेनली विसर्जनचा रूट पाहणी, त्यांच्या म्हणजे रस्त्याची स्थिती कशी आहे, झाड वरचे जे आहे त्यांचे काय फांद्याचे काम आहे किंवा बिजलीचे तार आहे, बाकी काय नियोजन आहे त्याबद्दल सगळे आमचे सहकार्याची चर्चा केली. त्यामुळे विसर्जनचा पॉईंट आहे तिकडे भेट दिली होती. एकतर फर्स्ट आमचा मुद्दा होता की जास्तीत जास्त लेडीजचा सहभाग होईल, म्हणजे 50% पॉप्युलेशन आमची लेडीजची आहे, तर लेडीज जास्त प्रमाणे मिरवणुकीमध्ये सहभागी होतील, ते एक आव्हान राहील. आणि दुसरा जे कोल्हापूर आमचा एक पारंपरिक जिल्हा आहे, तर वाद्यसुद्धा पारंपरिक पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. असंच आव्हान आहे की डोल्बी डीजे कमी करा. मग आता जे मर्यादा आहे 75 dBची, मी नेहमी सांगतो, जसं आम्ही बोलतो, सध्या मी बोलतो तर आमची पण dB जवळपास 70चे जवळपास आहे. तर एवढी आवाजमध्ये डीजे वाजणार म्हणजे वाजू शकत नाही. तर डीजे वापरू नका आणि जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य आहे. आमचे खूप लोक जे आहे खूप वर्षापासून प्रॅक्टिस करतात, त्यांनासुद्धा काम भेटतील. तर त्याप्रमाणे सगळ्यांना आव्हान आहे की पारंपरिक पद्धतीने आमच्या बाप्पाचं आगमन विसर्जन होईल असा सगळ्यांना सूचना करतो. सगळे साऊंड मीटर्स आमचे रेडी आहे, सगळ्यांची रिडिंग घेण्यात येईल. लेझरला तर आम्ही आदेशच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आदेशच काढलेला आहे की लेझरला मागच्या वर्षी काय झाला होता, आमचे एक अंमलदारला आणि बरेचसे भक्तांना सुद्धा डोळ्याचा त्रास झालेला होता. तर लेझरला 100% पूर्णपणे बंदी आहे आणि डीजेचे पण साऊंड मीटर्स आहे, सगळी रीडिंग आहे. म्हणजे साजरा करा, आनंदाने साजरा करा, आम्ही सोबत आहे आपले, पण पारंपरिक पद्धतीने साजरा करा.